गुणणं. शे.
सर्वांना हृदयपूर्वक नमस्कार. मी आज भरून पावलो आहे. कारवा आहे गझलचा, जायचे आहे पुढे, हे मराठी गझल वैभव न्यायचे आहे पुढे. ह्या ध्यासाचा एक विराम, त्रेपन्न वर्षाच्या वाटचालीचा एक छान विराम, सुरेश भटांच्या कार्याला मूर्तरूप देण्याच्या प्रयत्नाचा हा एक छान विराम तो तुम्ही मला मिळवून दिलात, तुम्ही रसिकांनी मला मिळवून दिलात. मी धन्य आहे. भटांची आठवण येते आज. ते असते तर किती खुश झाले असते. काय तब्येत होती त्या माणसाची, काय गझल दिली. मराठी भाषेचं दालन, साहित्याचं दालन त्यांनी समृद्ध केलं. एक उत्तम काव्यप्रकार मराठी भाषेला दिला आणि मला संधी मिळाली की तू मी माझ्या स्वरांमधून गाऊन तो व्यक्त व्हावं त्या माध्यमातून. मी खूप आनंदित आहे. असाच आशीर्वाद, अशीच कृपा माझ्यावर असू द्यावी. आणि साहेबांनी म्हटलं की थोडं गुणगुणूनही जावं, तर ताजी गझल त्यातलं एक दोन एखादा शेर मी ऐकवतो फक्त. द र न द आ आ आ आ आ रे आ पालवीने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली. एक शेर. धावताना सशाने उड्या मारल्या, धावताना धावताना सशाने उड्या मारल्या. सशाचा आपला आपला स्वभाव, कासवाचा आपला स्वभाव. धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला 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 धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला चालण्याला गती कासवाने दिली पालवीने. एक थोडासा तिरकस शेर आहे, ऐकावं की नाही ऐकावं मोठ्या याच्यात होतो पण ऐकवतो. हा तिरकस आहे पण छान आहे. याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी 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 तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो. तू तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली. या धन्यवाद, धन्यवाद.
दादा खूप.